वंचित बहुजन आघाडी अंतर्गत सम्यक विद्यार्थी आंदोलन मार्फत आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेसाठी प्रामुख्याने उपस्थित असलेल्या औरंगाबाद जिल्ह्याच्या प्रभारी तथा महिला आघाडीच्या प्रदेश महासचिव अरुंधती शिरसाट आपल्याला संबोधित करणार आहेत. प्रशांत बोराडे, जे सम्यक विद्यार्थी आंदोलनचे महाराष्ट्र प्रवक्ते आहेत. या बैठकीसाठी मी उपस्थित योगेश गुलाबराव बन, पश्चिम जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष ॲडव्होकेट पंकज बनसोडे, औरंगाबाद जिल्ह्याचे निरीक्षक सम्यक विद्यार्थी आंदोलनचे अक्रम खान, औरंगाबाद युवक शहराध्यक्ष संदीप जाधव, आमचे शहराध्यक्ष औरंगाबाद पूर्व मतीन पटेल, महिला आघाडीच्या महासचिव कोमलताई हिवाळे, आमचे जिल्ह्याचे महासचिव संघराज धम्मकीर्ती, उपाध्यक्ष रूपचंदजी गाडेकर, आमचे पदाधिकारी प्रवीण जाधव, सिद्धार्थ बनकर, रविरत्न पारखे. आणि या पत्रकार परिषद घेण्यामागं मुख्य उद्देश म्हणजे जे विद्यार्थी SC कॅटेगरीतले आहेत त्यांच्या शिष्यवृत्तीच्या मागण्या प्रलंबित आहेत, त्याबाबत सविस्तर माहिती आपल्याला राज्य प्रवक्ते सम्यक विद्यार्थी आंदोलन प्रशांत बोराडे देतील.
सर्वप्रथम मी वंचित बहुजन आघाडी प्रणित म्हणजे वंचित बहुजन आघाडीची जी स्टुडंट विंग आहे सम्यक विद्यार्थी आंदोलन, या पत्रकार परिषदेसाठी आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचे मी आभार किंवा धन्यवाद व्यक्त करतो. आजची पत्रकार परिषद आंबेडकरी विद्यार्थ्यांवरती महाराष्ट्र सरकारकडून जो आधुनिक स्वरूपाचा वेळोवेळी जातीयवाद केला जातोय या संदर्भामध्ये आजची पत्रकार परिषद ठेवलेली आहे. तर मी आधुनिक स्वरूपाचा जातीयवाद यासाठी म्हणतोय की आपण जर कोरोनाच्या नंतरचा कालखंड जर बघितला, कोरोनाच्या आधीचं भाजप सरकार, कोरोनाच्या नंतरचं भाजप सरकार, यामध्ये भाजप सरकार किंवा महाराष्ट्र सरकार किंवा महाराष्ट्र प्रशासन असेल, सरकार आणि प्रशासन ह्या दोन्हीही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे ज्याचं कुणाचं सरकार असेल, ज्या विचारधारेचं सरकार असेल, प्रशासन त्या विचारधारेचं होतं. जर सरकार पुरोगामी असेल तर प्रशासन देखील पुरोगामी बनतं आणि सरकार प्रतिगामी असेल तर प्रशासन देखील प्रतिगामी बनतं. तर या काळामध्ये आंबेडकरी समुदायातील विद्यार्थ्यांवरती वेगवेगळ्या स्वरूपाचा अन्याय आणि अत्याचार होताना दिसतोय. तर प्रत्यक्षामध्ये आपण अन्याय आणि अत्याचार हे शब्द ऐकल्याच्या नंतर आपल्याला आपल्या दृष्टीस काही गोष्टी निदर्शनास येत आहेत की विद्यार्थ्यांना महाडीबीटी कडून देणारी स्कॉलरशिप असेल, म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा ओबीसी प्रवर्ग, तर यांना महाडीबीटी कडून ज्या काही शिष्यवृत्ती दिल्या जात आहेत, मागील 2 ते 4 वर्षापासून या शिष्यवृत्ती देण्यात येत नाहीयेत. म्हणजे सरकार फंड या महाडीबीटीकडे पाठवतंय, मात्र महाडीबीटी ही जी संस्था आहे ती विद्यार्थ्यांच्या खात्यावरती या शिष्यवृत्ती पाठवत नाहीत. आपण जर बघितलं, ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला होता तेव्हाचा कालखंड आणि आताचा कालखंड, ज्या पद्धतीने इतर गोष्टी महागाई निर्देशांकानुसार वाढत जातात त्या पद्धतीने या शिष्यवृत्तीची जी रक्कम आहे ती अद्यापही कधी वाढलेली नाहीये. तुम्ही सर्व जाणकार पत्रकार बांधव आहात. मी देखील पत्रकारितेमध्ये PhD करणारा विद्यार्थी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला सर्वांना माहित आहे, ज्या पद्धतीने महागाईचा निर्देशांक दिवसेंदिवस वर्षानुवर्ष वाढतोय त्या पद्धतीने विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती कुठे वाढत नाहीये. दुसरा प्रश्न राहिला की स्वधारच्या माध्यमातून काही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिल्या जात होती, या स्वधारला देखील आता कुठेतरी सरकारने हाणून पाडण्याचा किंवा बंद पाडण्याचा सरकारचा हा डाव आहे. कारण आधी जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे आपण जर बाहेर गावून जिल्ह्याच्या ठिकाणी शिकायला आलेला विद्यार्थी एखादा असेल तर त्याला स्वधार या नावाने 50,000 रुपये रकमेची शिष्यवृत्ती दिल्या जात होती. मात्र त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जाचक अटी टाकून ती स्वधार योजना बंद कशी पाडण्यात येईल याकडे सरकार आता दक्ष झालेलं आहे. आपण त्याच्या पलीकडे जाऊन उच्च शिक्षणामध्ये जर गेलो तर उच्च शिक्षणामध्ये रिसर्च करण्यासाठी म्हणजे संशोधन करण्यासाठी वेगवेगळ्या स्वरूपाच्या फेलोशिप आहेत. मराठा किंवा ओपन विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी सारथीच्या नावाने एक फेलोशिप दिल्या जाते, ओबीसी विद्यार्थ्यांना महाज्योती नावाने फेलोशिप दिल्या जाते, तर अनुसूचित जातीसाठी त्या ठिकाणी बार्टीमधून फेलोशिप दिल्या जाते, तर काही आदिवासी विद्यार्थी असतील तर त्यांना त्या ठिकाणी टार्टीच्या माध्यमातून फेलोशिप जाते. आपण जर बघितलं सारथी, महाज्योती व टार्टी या तिन्ही संस्थांना योग्य तो फंड वेळोवेळी दिला जातो आणि दिल्यानंतर त्या संस्था देखील संस्थेच्या माध्यमातून जे काही उपक्रम आहेत त्या वेळोवेळी राबवतात. म्हणजे हा जो पैसा आहे हा पैसा डायरेक्ट विद्यार्थ्यांना कसा विद्यार्थ्यांच्या खात्यात जाऊन किंवा पैशाचा सदुपयोग कसा होईल या संस्थांकडून हे वेळोवेळी दक्षता घेतली जाते. मात्र एकमेव बार्टी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड जी संस्था आहे पुण्याची, या संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे आता जर बघितलं आपण डीन जो आहेत वारे, या वारे सरांच्या माध्यमातून सरकार आणि प्रशासनाचा असा डाव आहे की अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना पैसे द्यायचे नाही आणि जर संशोधनासाठी विद्यार्थ्यांना पैसे लागत असतील आणि विद्यार्थी जर सर्वसामान्य कुटुंबातील असेल, आता आपण हा जर भाग बघितला, औरंगाबादचा भाग जर बघितला तर या ठिकाणी बहुतांश विद्यार्थी हे अतिशय ग्रामीण आणि दुर्बल भागातून आलेले आहेत. या ठिकाणी शेती हा मोठा, शेतीवरच इथलचा सर्व जो वर्ग आहे तो डिपेंड आहे. औरंगाबादमध्ये जर बघितलं आपण तर थोड्याफार प्रमाणामध्ये कंपन्या आहेत. औरंगाबादच्या बाहेर आपण जर बघितलं, जालन्याकडचा थोडा पट्टा सोडला तर मराठवाड्यात कुठेही कसल्याही प्रकारचा उद्योग सरकारने आजपर्यंत आणलेला नाहीये. मग मराठवाड्यातला हा अतिशय दुर्बल भाग आहे. या ठिकाणी रोजंदारी किंवा रोजगाराची मोठी बोंबाबोंब आहे. या ठिकाणच्या विद्यार्थ्याला, युवकाला जर रोजगार पाहिजे असेल तर इथून त्याला पश्चिम महाराष्ट्रात किंवा मुंबईला किंवा अन्य ठिकाणी त्याला मायग्रेट व्हावं लागतं. ही मायग्रेट होण्याची जी वेळ आहे ही या मराठवाड्यातल्या किंवा आंबेडकरी विद्यार्थ्यावरती कुणामुळे आलेली आहे? या सरकारमुळे आणि या प्रशासनामुळे आलेली आहे. आणि ह्या सरकारचा आम्हाला असं वाटतं की आधुनिक स्वरूपाचा जातीयवाद या आंबेडकरी विद्यार्थ्यांसोबत सरकार वेळोवेळी त्यांच्या घटना त्यांचे जे काही चाललेली धोरणं आहेत त्या धोरणांच्या माध्यमातून ती दाखवत आहेत. आज जर बघितलं तर मला असं वाटतं की मागील एक महिन्यापासून आमचे आंबेडकरी विद्यार्थी बार्टी जी संस्था आहे पुण्याला त्या ठिकाणी एक महिन्यापासून उपोषण चालू आहे. 12-12, 13-13 दिवसाचं आमरण उपोषण होऊन देखील सरकार किंवा प्रशासनाकडून एकही प्रतिनिधी तिथं जात नाही. आता स्वधार बंद पाडण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी अतिशय जाचक अटी या स्वधार योजनेमध्ये टाकल्यात. म्हणजे ज्यांचे नंबर समाज कल्याण वसतिगृहात लागलेत फक्त त्यांनाच स्वधार मिळेल. याच्या अगोदर सरसकट स्वधार मिळत होती. मग मला म्हणायचंय, जर तुम्हाला जाचक अटी टाकायच्या होत्या तर त्या अगोदरच योजना चालू करताना टाकल्या पाहिजे होत्या. मग असं नेमकं काय घडलंय की याच्या अगोदर तुम्हाला अटी टाकायची गरज नव्हती आणि अचानक असा नेमका कोणता बदल घडला महाराष्ट्रामध्ये घडलाय की तुम्हाला त्यामध्ये जाचक अटी टाकाव्या लागत आहेत? बजेट तेवढंच आहे. आपण जर बघितलं ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी देखील तेवढंच बजेट आहे, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी तेवढंच बजेट आहे आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी देखील तेवढंच बजेट आहे. मात्र आमचं बजेट तुम्ही जर बघितलं तर मागील 2-3 वर्षापासून जवळपास 350-350 कोटी रुपये बजेट आमचं वापस गेलं आहे. म्हणजे जे पैसे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती खर्च व्हायला पाहिजे होते, आमच्या पक्षाची आणि संघटनेची ही उघडपणे भूमिका आहे की या देशाचं जेवढं बजेट आहे त्यातील 10% बजेट हे या देशातील शिक्षण व्यवस्थेवरती खर्च केलं पाहिजे. या ठिकाणी जर आपण बघितलं सुरुवातीच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं समजा महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं काही कॉर्पोरेशनच्या शाळा असतील किंवा काही मराठी शाळा असतील, भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर जेवढ्या शाळा होत्या त्या काळानुरूप ज्या शाळा वाढायला पाहिजे होत्या त्या शाळा या सरकारच्या आणि प्रशासनाच्या माध्यमातून काय झाले, यांनी ह्या कॉर्पोरेशनच्या शाळा बंद करणं चालू केलेलं आहे, जिल्हा परिषदच्या शाळा बंद करणं चालू केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की बा ज्या पद्धतीनं लोकसंख्या वाढते त्या शाळा देखील वाढल्या पाहिजे आणि जर सरकारला हे परवडत नसेल तर मला असं म्हणायचं आहे की जर मराठी शाळा किंवा कॉर्पोरेशनच्या शाळा किंवा ज्या काही शासकीय शाळा आहेत ह्या जर यांना परवडत नाहीयेत, मग ज्या प्रायव्हेट शाळा आहेत, प्रायव्हेट स्कूलच्या नावाने जे काही नवीन इन्फ्रास्ट्रक्चर उभा राहत आहे महाराष्ट्रामध्ये, हे जे भूत उभा केलं जात आहे, मग या लोकांना कसं काय परवडतंय? म्हणजे सरकार एका बाजूला यांना परमिशन देतंय प्रायव्हेट शाळा काढण्यासाठी, मात्र या सरकार आपल्या साईडच्या शाळा म्हणजे शासकीय शाळांच्या माध्यमातून जे आमच्यासारख्या गोरगरीब अनुसूचित जाती अनुसूचित जमाती ओबीसी विद्यार्थ्यांना ज्या मोफत शिक्षण भेटायचं होतं, सरकार हे मोफत शिक्षण बंद करून सरकारचा हा डाव आहे की याला प्रायव्हेटायझेशन करून याच्या म्हणजे पालकांकडून अधिकाधिक फीस विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी कशी काढल्या जाईल. आपण जर बघितलं तर भारतीय संविधान अस्तित्वात येत असताना सुरुवातीच्या कालखंडामध्ये जे मूलभूत 6-7 अधिकार होते त्यामध्ये शिक्षणाचा मूलभूत अधिकार होता. पुढच्या कालखंडामध्ये जर गेलं तर सरकारने हा शिक्षणाचा जो मूलभूत अधिकार आहे याला शिथिल करून हा हा जो राईट म्हणजे अशी घटनेमध्ये अशी तरतूद होती की प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा पाल्याला शिकवण्याची जबाबदारी कुणाची होती या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये इथल्या सरकारची होती. मात्र सरकारने आपल्यावरची जबाबदारी ती कुणावर टाकली, आज त्याच्या पालकावरती टाकलेली आहे.
म्हणजे सरकारने स्वतःवर जी जिम्मेदारी होती ती कुणावर टाकली? त्याच्या पालकावर टाकली. मग पालकाला वाटलं याला शिकवायचं तर पालक शिकवतो. आता सगळेच पालक या महाराष्ट्रातले, या देशातले असं नाही की सक्षम आहेत की आपल्या मुलाबाळाला शिकवायचं. आता काही ठिकाणी दोन मुलं असतात, काही ठिकाणी चार असतात किंवा काही ठिकाणी पालकाची हालाकीची परिस्थिती असते. त्यामुळे ते पालक काही सगळ्या पाल्यांना समान शिक्षण देऊ शकतात का? आपण बघतो, आता मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. मी बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात छोटंसं माझं सावरगाव नावाचं गाव आहे. मी तर शिकायला आलो. आम्ही चार भावंड आहे, मला तीन बहिणी आहे. आता बहीण भाव आम्ही चौघामध्ये माझ्या घरच्यांनी मला एकट्याला शिक्षणासाठी बाहेर पाठवलं. इतर माझ्या तीन भावंडांना ते त्या क्वालिटीचं शिक्षण देऊ शकले नाही, कारण त्यांची परिस्थिती नव्हती की तेवढा खर्च माझ्यावर जो खर्च होतो तेवढा खर्च इतर भावंडावर करण्या इतपत त्यांची परिस्थिती नव्हती. मग मला हे म्हणायचं आहे की हे जे शिक्षणाचा मूलभूत अधिकार होता सुरुवातीचा, तो परत एकदा रुजू होऊन इथलच्या सर्व विद्यार्थ्याला मोफत आणि क्वालिटेड शिक्षण देण्याची जबाबदारी ही सरकारकडे गेली पाहिजे. आणि येत्या कालखंडामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सबंध महाराष्ट्रभर हा लढा उभा करणार आहोत. आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला फक्त एक दोन तीन मुद्दे फोकस करून तुमच्या समोर, सर्वांसमोर आणायचे आहेत की महाडीबीटीच्या माध्यमातून आमच्या जवळपास 1.5 लाख अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीतील लोकांना, जमातीतील नाही म्हटलं तरी चालेल, 1.5 लाख विद्यार्थ्यांना, माझ्याकडे ऑथेंटिक डेटा आहे त्या पद्धतीचा, 1.5 लाख विद्यार्थ्यांना त्यांनी शिष्यवृत्ती दिलेली नाही. 2021-22, 2022-23, 2023-24 ह्या 3 वर्षाचा डेटा जर आपण बघितला तर सरासरी जवळपास 40 ते 45, प्रत्येक वर्षामध्ये 40 ते 45 हजार विद्यार्थी असे आहेत की ज्यांना शिष्यवृत्ती मिळाली नाही. मग मला म्हणायचं आहे की जर सरकार शिष्यवृत्ती देत नाही, सरकारला आम्ही ज्यावेळेस जाब विचारला, सरकारचं म्हणणं आहे आम्ही आमच्याकडचा फंड पूर्ण पुढे वर्ग केलेला आहे. मग आम्हाला म्हणायचं जर सरकारने तो फंड पुढे वर्ग केला, उदाहरणार्थ बार्टी जर बघितलं 350 कोटी रुपयाचं बजेट आहे. जर बार्टी संस्थेकडे 350 कोटी रुपयाचं बजेट सरकारने देऊन बार्टी जर एक एक वर्ष विद्यार्थ्याच्या अकाउंटवर पैसे पाठवत नसेल तर एक वर्षामध्ये बार्टी संस्थेने काय व्याजाचा किंवा बट्ट्याचा व्यवसाय चालू केलाय काय? 350 कोटी रुपये जर एक वर्ष वापरत असतील तर आमचा या सरकारला आणि या प्रशासनाला प्रश्न आहे की एक वर्षाचं याचं जर व्याज बघितलं आपण तर किती होतंय? तर मग मला असं वाटतंय की सरकारच्या खाली प्रशासन देखील या गरीब आंबेडकरी विद्यार्थ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न करते. त्यामुळं येत्या कालखंडामध्ये आम्ही सरकारला वंचित बहुजन आघाडी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून आज जाब विचारणार आहोत. माझा प्रामुख्याने तीन मुद्दे इथं मांडायचे होते. पहिला मुद्दा आहे महाडीबीटीचा. डीबीटीच्या माध्यमातून 1.5 लाख विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिलेली नाहीये मागच्या 3 वर्षापासून. उघडपणे बोलतोय, माझ्याकडे डाटा आहे हा उपलब्ध. याच्या पलीकडे दुसरा विषय आहे स्वाधारचा. स्वाधार देखील 2 वर्षापासून दिलेली नाहीये. काही विद्यार्थ्यांना द्यायची, म्हणजे विषय असा आहे की आपण उघडपणे असं म्हणू शकत नाही की सरसकट दिली नाही, त्यांनी दिली आहे. 10-5% लोकांना स्वाधार दिली आहे, मात्र 90% आजही विद्यार्थी स्वाधारपासून वंचित आहेत. आणि एक 15 दिवसाखाली सरकारने GR काढलाय की ज्यांचे शासकीय वसतिगृहामध्ये किंवा समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये प्रवेश असतील फक्त त्यांनाच स्वाधार दिली जाईल. हा एक विषय आहे की याच्या अगोदर तशा पद्धतीचं नव्हतं, सरसकट दिल्या जायची. आणि तिसरा विषय आहे उच्च शिक्षणामध्ये सरकार अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांचं उच्च शिक्षण बंद करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारचं जे बजेट आहे, आपण जर बघितलं तर प्रत्येक वर्षी भीमा कोरेगावला 1 जानेवारीला विजय दिवस साजरा केला जातो. हा जर विजय दिवस साजरा केला तर आमचा काय त्याला विरोध नाहीये, मात्र त्याच्यासाठी सरकारने आणि बार्टीने एक वेगळं बजेट तिथं ठेवलं पाहिजे किंवा वेगळं बजेट अस्तित्वात आणलं पाहिजे. सरकार काय करतंय, त्या बार्टीकडे दिलेल्या 350 कोटी मधले 350 कोटी रुपये जे आहेत, 350 कोटी मधले 100 कोटी रुपये कुठं खर्च करतंय? त्या भीमा कोरेगावच्या विजय दिवसावर. मग मला सांगा, जर सरकारकडून अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी बजेट आलंय तर ते खर्च कुठं झालं पाहिजे? तर त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरच खर्च झालं पाहिजे. मात्र शोकांतिका अशी आहे की प्रशासन तसं करत नाहीये. मग आम्हाला असं वाटतं की प्रशासन जर असं चुकीच्या पद्धतीनं खर्च करत असेल तर सरकारने त्याचे कान पकडायला पाहिजे होते की नाही? सरकारने त्यांचे आजपर्यंत कान पकडलेले नाहीत. याच्यातून आमच्या निदर्शनास असं येतंय की प्रशासनातील काही प्रमुख अधिकारी आणि सरकारमधील काही प्रमुख मंत्री यांची याच्यामध्ये काहीतरी टक्केवारी असल्याची आम्हाला इथं संशय येत आहे. आणि या टक्केवारीच्या माध्यमातून आमच्या आंबेडकरी विद्यार्थ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम या ठिकाणचं प्रशासनातील काही अधिकारी आणि मंत्री करत आहेत. त्यामुळं येत्या कालखंडामधील स्वधार असेल किंवा आमच्या उच्च शिक्षणातील फेलोशिप शिष्यवृत्ती असतील किंवा महाडीबीटी मधील जे काही आमचे 1.5 लाख विद्यार्थ्यांना आतापर्यंत शिष्यवृत्ती दिलेली नाहीये, ह्या 2-4 प्रश्नावरती आणि याच्यासोबतच काही आदिवासी विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, ओबीसी विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, यांना देखील सोबत सोबत घेऊन आम्ही संबंध महाराष्ट्रामधील ओबीसी विद्यार्थी असतील, आदिवासी विद्यार्थी असतील, अनुसूचित जातीतील विद्यार्थी असतील, या सर्व विद्यार्थ्यांना सोबत घेऊन या सरकारच्या विरोधात एल्गार पुकारल्याशिवाय राहणार नाही.
क्या आंदोलन करने वाले हैं?
हम आज वंचित बहुजन आघाड़ी की ओर से सम्यक विद्यार्थी आंदोलन, ये जो स्टूडेंट विंग है, इनकी ओर से आज जो प्रेस ली है, ये प्रेस के अंदर हम कुछ हमारे 2-4 प्रमुख मांगे हैं, ये हमने यहाँ पे रखी है कि जो अनुसूचित जाति जमाती के स्टूडेंट है, लगभग ये 1.5 लाख लोग हैं, इन 1.5 लाख स्टूडेंट की फेलोशिप जो है पिछले 3 सालों से दी गई नहीं है, दी नहीं है. इसके बाद में जो स्वधार योजना है, ये स्वधार के बारे में भी हमारी कुछ यहाँ पे मांगी थी, वो हमने यहाँ पे रखी है. उसके बाद में जो रिसर्च स्टूडेंट की जो फेलोशिप का मसला है, वो भी हमने यहाँ पे रखा है. ये 2-4 जो मसले हैं, इनको लेके वंचित बहुजन आघाड़ी की ओर से सम्यक विद्यार्थी आंदोलन आने वाले वक्त के अंदर हम महाराष्ट्र के अंदर पूरे स्टूडेंट को, ये एससी है, एसटी है, ओबीसी है या माइनॉरिटी माइनॉरिटी मुस्लिम, इन सब स्टूडेंट को एक साथ लेके इकट्ठा करके सरकार के खिलाफ हम एल्गार पुकारने वाले हैं.
कब से आंदोलन चालू होने वाला है?
ये आंदोलन अगले हमारा जो संगठन है, संगठन मान्य मतलब कौन सा भी अगर अपन को आंदोलन करना है तो उसके बारे में अपन को पहले संगठन मजबूत करना पड़ता है. इस इश्यू के बारे में हम पहले पब्लिक में जाएंगे, पहले स्टूडेंट स्टूडेंट में जाएंगे, उनको कन्विंस करेंगे, उनको बताएंगे कि भाई मसला क्या है, कि हमारे कौन से अधिकार और हक जो है सरकार मार रही है, ये पहले स्टूडेंट को बताएंगे, उसके बाद में हम आंदोलन पुकारने वाले हैं.
माइनॉरिटी
इस आंदोलन की व्याप्ति और स्वरूप क्या होगा?
ये आंदोलन पूरे महाराष्ट्र के अंदर होने वाला है. मतलब जो भी है पूरे स्टेट के अंदर के हमारे जो 36 जिला है, पूरे जिला अध्यक्ष और जिला कमेटियों को साथ में लेकर श्रद्धेय नेते बाला साहब आंबेडकर इनके नेतृत्व में हम ये आंदोलन करने वाले हैं.
माइनॉरिटी स्टूडेंट की भी स्कॉलरशिप हो चुकी है, वही मुद्दा रहेगा इसमें?
हाँ, माइनॉरिटी, जितना भी माइनॉरिटी है, हम सब माइनॉरिटी, ऐसा नहीं है कि खाली एक जात को लेके कर रहे हैं. माइनॉरिटी में के पूरे स्टूडेंट को एक साथ में लेके हम ये आंदोलन करने वाले हैं.
ओके, आपका शुभ नाम?
मैं प्रशांत बोर्डे, राज्य प्रवक्ता, सम्यक विद्यार्थी आंदोलन.